नमस्कार, SN Study Maharashtra या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे की मुख्यमंत्री माझी Ladki bhin Yojana 2024 याच्यामध्ये एक महिलांसाठी नवीन आनंदाची बातमी आहे, न्यू अपडेट आलेली आहे महिलांसाठी. तर बघा, जो तिसरा टप्पा आहे तो कधी येणार आहे तो तुमच्या मनामध्ये एक डाऊट असेल, तेही आपण बघणार आहे. आणि आजपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरला नाही त्यांनी आता लास्ट डेट काय आहे त्या डेटपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, तेही बघणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेता, ही योजना कशामार्फत आहे हे तुम्ही सविस्तर समजून घेणं खूप गरजेचं आहे, तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व डिटेल्स समजेल. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या SN Study Maharashtra या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्या बी गव्हर्नमेंटच्या कृषीविषयी कोणत्याही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. तर बघा, मुख्यमंत्री Ladki bhin Yojana याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी फसवणूक होत आहे, गैरप्रकार करत आहे त्याच्यामध्ये आणि लोक पैसे घेत आहेत. तर बघा, महिलांसाठी एकच सांगणं आहे की तुमचे कुठं फॉर्म वगैरे नंबर वगैरे देत असाल तर तो OTP वगैरे सांगू नका. तुमच्या नावावर एकच फॉर्म भरला जात आहे का ते बघा, कारण याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी फसवणूक होत आहे आणि पैसे घेत आहेत. याच्या आधीही अजितदादांनी सांगितलं होतं, कालच्या सभेमध्येही त्यांनी बोलले आहेत की अजून पण ते गैरप्रकार होत आहेत. तर हे गैरप्रकार झाले नाहीत पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही कोणती तुमची माहिती कुठेही शेअर करू नका जास्त. त्याच्यानंतर बघा, तिसऱ्या हप्त्याचे वितरण याच्यामध्ये बघा, महिला व बालविकास कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी आज एक महत्त्वाची माहिती दिली आहे. त्याच्यामध्ये बघा, त्याच्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचे वितरण येत्या 29 सप्टेंबरला होणार आहे. हा निर्णय राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासादायक ठरणार आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभार्थी महिलांना आता प्रति महिना 1500 रुपये मिळणार आहेत. तर बघा, ही एक सर्व महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे आणि ज्या महिलांनी लेट फॉर्म भरला असेल त्यांचेही वन टाईम 4500 रुपये येणार आहेत. तर बघा, ज्या महिलांनी अद्याप अर्ज केला नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अद्याप सुरू आहे. तर बघा, ज्या महिलांनी अजून या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांना 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची संधी आहे. हे महिलांसाठी एक चांगली संधी आहे आणि त्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारकडून करण्यात आलेले आहे. तर बघा, तर तुम्हाला अजून एक संधी आहे, तुम्ही 30 तारखेपर्यंत अर्ज करू शकता. तुमचे काही डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुम्ही अर्ज केला नसेल तर आता तुमच्याकडे अजून 4-5 दिवस आहेत, तर तुम्ही अजून अर्ज करू शकता. तर तुम्हाला अजून एक संधी आहे. आणि तुमच्या मनामध्ये एक डाऊट असेल की पाठीमागचे हप्ते आम्हाला भेटणार का, तर तुम्हाला तेही हप्ते 100% भेटणार. वन टाईम तुम्हाला सर्व हप्ते येणार. तर तुम्हाला एक मोठी संधी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, तर तुम्ही अजून अर्ज करू शकता.
तुमच्या जवळील सायबर कॅफेमध्ये जा आणि तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याच्या आधी काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलं आहे फॉर्म भरताना डॉक्युमेंट्स वगैरे कोणते लागतात ते तुम्ही व्यवस्थित चेक करा, व्हिडिओ पहा. तर बघा, याच्यानंतर सर्व महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेता त्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे आणि ती योजना कशासाठी आहे हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी Ladki bhin yojana ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षा योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट राज्यातील महिलांचे आर्थिक सशक्तीकरण करणे हा आहे. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या महिलांसाठी ही एक योजना वरदान ठरत आहे. तर बघा, ज्या महाराष्ट्रामध्ये बराच असा भाग आहे ज्या ज्या भागामध्ये महिलांना रोजगार भेटत नाही, त्या महिलांसाठी खूप चांगली ही योजना आहे. एक चांगली योजना काढलेली आहे गव्हर्मेंटने. आणि तुम्ही आत्तापर्यंत फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला अजून एक संधी दिलेली आहे गव्हर्मेंटने की तुम्ही 30 सप्टेंबरमध्ये पर्यंत तुम्ही अजून फॉर्म भरू शकता. तुम्ही जवळील सायबरमध्ये जा आणि अजून अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर बघा, तुम्ही फॉर्म भरताना कोणत्या अडचणी वगैरे येत असेल, तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्याच्यावरही तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि गव्हर्मेंटच्या योजनेसाठी आपल्या SN study Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.